बनवण्याचं काम प्रगतीपथावर आहे. किल्ले रायगडावर शिवजयंती मोठ्या उत्साहात झाली. शिवरायांना मानवंदना देण्यासाठी शिवभक्तांनी रायगडावर गर्दी केली होती. ढोल ताशांच्या गजरात रायगडावर मिरवणूक काढण्यात आली. अभिनेता विकी कौशलनेही रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं. यावेळी मंत्री आदिती तटकरे उपस्थित होत्या. शिवजयंतीनिमित्त अकोला जिल्ह्यातील अकोट इथल्या श्री शिवाजी महाविद्यालयाच्या प्रांगणात तब्बल 18,000 चौरस फुटांवर गहू आणि मोहरीच्या साहाय्यानं छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य हरित रांगोळी साकारली आहे.
श्री शिवाजी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय अकोट येथे दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या थाटानं संपन्न होत असते. याच्यामध्ये प्रबोधनात्मक, मनोरंजनात्मक असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जात असतात. दरवर्षी फार मोठ्या प्रमाणात रांगोळी छत्रपती शिवाजी महाराजांची आम्ही साकार करत असतो. या वर्षीला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी वेगळ्या पद्धतीनं साकारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. यासाठी 4 क्विंटल गहू, 35 किलो मोहरी आणि यांच्या रोपापासून छत्रपती शिवाजी महाराजांची 18,000 स्क्वेअर फीटची भव्य दिव्य अशी रांगोळी साकारलेली आहे. मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आणि त्यांच्या आचरणाची, तत्वज्ञानाची मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे आणि या कार्यक्रमांमधून आम्ही मुलांवरती छत्रपतींचे संस्कार घडवण्याचा प्रयत्न सातत्यानं करत असतो. धन्यवाद.
मी चतुर्भुज आर्ट क्लासेस अकोट येथील संचालक अनिल काळे व माझ्या विद्यार्थ्यांनी 18,000 स्क्वेअर फूटमध्ये भव्य अशी हरित प्रतिमा छत्रपती शिवाजी महाराज यांची साकारलेली आहे. या प्रतिमासाठी आम्हाला 4 किलो चार सॉरी 4 क्विंटल गहू व 15 किलो 35 किलो मोहरी याचा उपयोग करून आम्ही ही प्रतिमा साकारलेली आहे. सलग 15 दिवस परिश्रम घेऊन ही प्रतिमा आम्ही हरित कृतीमध्ये साकारलेली आहे. 395 जन्म महोत्सव शिवाजी महाराज यांच्या निमित्ताने आम्ही ही मानवंदना महाराजांना दिलेली आहे.